मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते व्रत केले जाते याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो आधीचा व्हिडिओ नक्की पहा. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झाल्याच्या नंतर चाहूल लागते ती दत्त जयंतीची. त्या दत्त जयंतीनिमित्त आज आपण मुहूर्त, पूजेची मांडणी आणि त्याचबरोबर कथा हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर दत्ताची आरतीसुद्धा. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही दत्तात्रय जयंती म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र असा मानला जातो. या महिन्यातील पौर्णिमा ही दत्तात्रय जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती साजरी केली जाते. भगवान दत्तात्रय त्रिमूर्तीचे मिश्र स्वरूप आहेत. दत्तात्रय जयंतीला ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिन्ही देवतांच्या बाल स्वरूपाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी भगवान दत्तात्रेयांची विधिवत पूजा केल्यास ते प्रसन्न होत भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात भगवान दत्तात्रय जयंतीची कधी आहे तारीख आणि वार हे जाणून घेऊयात. दत्त जयंती 2023 तिथी यंदा 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाईल. या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे. भगवान दत्त पूजा केल्याने रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान दत्तात्रयांच्या पूजेने संतान सुख देखील प्राप्त होते. त्यामुळे भगवान दत्तात्रयांची पूजेला विशेष असं महत्त्व आहे. आता दत्त जयंतीचा शुभ मुहूर्त कोणता हे जाणून घेऊयात. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 5:46 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:02 समाप्त होईल. या दिवशी सकाळी पूजेचा शुभ मुहूर्त 9:46 ते दुपारी 12:21 आहे. दुपारी पूजेचा शुभ मुहूर्त 12:21 ते 1:39 आहे. तर सकाळी 7:14 ते 8 मिनिटांपर्यंत पूजाचा शुभ मुहूर्त आहे. दत्त जयंतीचे पूजा विधी कशी करायची याबद्दल आपण जाणून घेऊयात माहिती. शुभ्र आसनावर दत्ताचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. धूप, दिवा, फुले नैवेद्य अर्पण करावी. दत्ताला पांढऱ्या रंगाची फुले किंवा मिठाई अर्पण करावी. दत्त जयंतीच्या पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. पूजेच्या शेवटी दत्तस्तोत्राचे पठण करावे. उपवासाच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र स्नान करा. भगवान दत्तात्रेयांची प्रतिमा किंवा चित्र घेऊन त्यावर हळद, सिंदूर आणि चंदनाचा लेप करावा. त्यांना मिठाई, अगरबत्ती, फूल आणि दीप अर्पण करावे. त्यांच्या बालरूपाची पूजा करावी. त्यांचे मंत्रजप करावे आणि जीवनमुक्त गीता आणि अवधूत गीताचे श्लोक वाचावे. उपवासाच्या शेवटी त्यांची आरती करावी. आता दत्त जयंती आहे, त्यामुळे दत्ताची आरती तर करावीच लागणार. आता आपण ही आरती पाहूयात. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय देव श्री गुरुदत्ता. त्रिगुणात्म त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतर त्रैलोक्य राना. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये धाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेले ही मात. परासी परतली तेथे कैसा हा हेत, जन्म मरणाचाही पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, भावे साष्टांग प्रतिपाद केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मीतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. तर अशा प्रकारे ही आरती आपण करू शकतो. आता दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीची पौराणिक जी कथा आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. पौराणिक कथेनुसार भगवान दत्तांचा जन्म ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनुसया यांच्या पोटी झाला होता, जे अत्यंत धर्मनिष्ठ आणि सद्गुणी होते. अनुसयेने ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या त्रिमूर्ती समान पुत्र मिळावा म्हणून कठोर तपश्चर्या केली होती. देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती ज्या त्रिमूर्तीच्या पत्नी होत्या, त्यांना अनुसयेचा मत्सर झाला आणि त्यांनी त्यांच्या पतींना किंवा तिच्या पवित्रतेची चाचणी घेण्यास सांगितले. तिन्ही देवांनी ऋषींचा वेश धारण केला आणि अनुसयाला भेट दिली. तिला नग्नावस्थेत भोजन देण्यास सांगितले. अनुसयाने तिच्या भक्तीच्या सामर्थ्याने त्यांना लहान मुलांमध्ये रूपांतरित केले आणि त्यांना स्तनपान दिले. जेव्हा अत्री आपल्या आश्रमात परतला तेव्हा त्याने तीन बालांना पाहिले आणि त्यांना मिठी मारली आणि त्यांचे रूपांतर तीन डोके आणि 6 हात असलेल्या एका मुलामध्ये केले. त्यानंतरनं तिन्ही देवी अनुसयांकडे आल्या आणि माफी मागितली आणि त्यांना त्यांचे पती परत करण्याची विनंती केली. अनुसयाने सहमती दर्शवली आणि त्रिमूर्ती त्यांच्या मूळ रूपात प्रकट झाली. त्यांनी या जोडप्याला दत्तात्रय नावाचा मुलगा दिला. भगवान दत्तात्रय 24 गुरूंकडून शिकले असे म्हणतात, ज्यात प्राणी, वनस्पती, घटक आणि मानव यांचा समावेश आहे. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा यांसारख्या शिष्यांना आत्मसाक्षात्कार, अलिप्तता, सेवा आणि भक्तीची तत्त्वे शिकवली. चार वेदांचे प्रतिनिधित्व करणारे तीन डोके, 6 हात आणि 4 कुत्रे असलेले एक तरुण तपस्वी म्हणून त्यांचे चित्रण करण्यात आले आहे. त्यांच्या हातात शंख, चकली, जपमाळ, पाण्याचे भांडे, त्रिशूळ आणि ड्रम अशी विविध चिन्हे आहेत. आता आपण दत्त जयंतीबद्दल माहिती. दत्त जयंती संपूर्ण भारतात, विशेष कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये भगवान दत्तांच्या अनुयायांकडून मोठ्या उत्साहाने आणि भक्तीने ही दत्त जयंती साजरी केली जाते. आता आपण या व्हिडिओमध्ये अजून काही माहिती पाहणार आहोत. या दिवशी भक्त उपवास करतात आणि पूजा, जप, ध्यान आणि दान करतात. ते भगवान दत्तात्रयांच्या मंदिराला भेट देतात आणि फुले, फळे, धूप, दिवे आणि मिठाई अर्पण करतात. ते भगवान दत्तांना कथा आणि शिकवण देखील ऐकतात आणि आनंद, समृद्धी, ज्ञानासाठी त्यांचे आशीर्वाद घेतात. भगवान दत्तात्रयांची काही प्रसिद्ध मंदिरे ती आज आपण पाहूयात. गंगनापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर पिठापुरम, कुरुपपूर, कुरवपूर, गिरनार आणि माहूर येथे आहे. ही ठिकाणे दत्त जयंतीच्या वेळी हजारो यात्रेकरूंना आकर्षित करतात, जे अभिषेक, आरती, पालखी मिरवणूक, अन्नदान आणि कीर्तन यासारख्या विविध विधी आणि समारंभामध्ये सहभागी होतात. भक्त भगवान दत्तांची गुणगान गातात आणि त्यांच्या कृपेबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. तेव्हा वातावरण आनंद, शांती आणि सौहार्दाने भरलेले असते. या व्हिडिओमध्ये सांगितलेली ही जी माहिती आहे ती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल.